मी श्री गुरुदेवाला साक्षी ठेवून प्रबोधन वारीच्या निमित्ताने अशी प्रतिज्ञा करतो की मी माझ्या जीवनामध्ये कधीही खोटं बोलणार नाही, भांडण करणार नाही, खर्रा, गुटखा, तंबाखू, दारू, भांग इत्यादी वाईट व्यसन मी जीवनात कधीही करणार नाही. माझ्या आई वडिलांची सेवा करेन, गुरुजनांचा, वडीलधाऱ्यांचा मान ठेवेल. धन्यवाद. सगळ्यांनी खाली बसा. खूप सुंदर आपण प्रतिज्ञा घेतली. त्या प्रतिज्ञेचा